तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रात्रीचे पाहू शकता, मोटर चालू केलेली आहे आणि त्यात खूप थंडी वाजली असल्यामुळे तर आपण एक शेगोटी पण पेटवली मित्रांनो, कारण की एवढं जोरात थंडी वाजत आहे मित्रांनो, तर सांगू नका. आणि थंडीचा प्रमाण पण खूप जोरात वाढलेलं आहे आणि आपण शेगोटी वगैरे पेटवली मित्रांनो. आणि इकडं मोटर पण चालू आहे आणि आपण पाणी भरत आहोत कांदा रोपाला, जेणेकरून कांदा रोपाची वाढ व त्याला पाणी नेहमीप्रमाणे व्यवस्थित टायमावर पाणी दिलं पाहिजे. म्हणून आपण रात्रीच्या 12 वाजता आलेलो आहे मित्रांनो पाणी देण्यासाठी. सकाळी 8 वाजेपर्यंत लाईट राहते. तर अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं नेहमी रात्र दिवस कष्ट असतं मित्रांनो प्रत्येक कामामध्ये. आणि प्रत्येक कामामध्ये एवढं कष्ट असतात तरी शेतकऱ्याला खूपच मोठ्या प्रमाणात रात्र दिवस कष्ट करावं लागतं मित्रांनो. असं रात्रंदिवस फक्त आणि रात्री आराम, थोडाफार आराम करून त्याला पुन्हा आपल्या शेतामध्ये कामाला यावं लागतं. आणि असं रात्रीचं पाणी देणं हे या खूप गरजेचं असतं मित्रांनो. म्हणून एवढं थंडी वाऱ्यामध्ये त्याला कामाला यावं लागतं. आणि थंडी वाजली तर असं शेगोटी वगैरे पेटून घ्यावं लागते. रात्रीची पाहू शकता शेगोटी पेटत आहे आपण. आणि परत इथं आपली मोटर पण चालू आहे. आणि शेगोटी पेटवल्यानंतर आपलं थंडी वाजली का लगेच आपण शेगोटी तिथे आहे आपली शेगोटी पेटवून घेतो. आणि तिथे आपण आपले हाताचे थंडी थंडी वाजते हाताला पायाला, तिथं आपण थोडंसं बसून घेतो, म्हणजे थोडीशी थंडी दूर होते मित्रांनो. परंतु परत पाण्यामध्ये यावं लागतं, परत शेगोटीजवळ जावं लागतं, कारण की थंडी एवढं वाजतं मित्रांनो. थंडीचा प्रमाण खूप जोरात वाढलेलं आहे. म्हणून थंडी मित्रांनो, थंडी एवढी वाढलेली ते विचारूच नका, त्याचं बर्फ पडलं असं वाटत आहे. म्हणून शेतकऱ्याला रात्री पण पाणी देणं हे यावं लागतं आणि यावं लागणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं काम असतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.